नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रोफेसर ओमराजे निंबाळकर. मी मालेगाव इथून बिलॉंग करतो. माझं मालेगाववरनं खेडेगाव आहे कळंबेश्वर येथे राहतो आणि मी आज शेतामध्ये येऊन एक व्हिडिओ शूट करत आहे की मी स्वामिनी जे कंपनी आहे, स्वामिनी कंपनीचे शेती प्रोडक्ट माझ्या शेतामध्ये मी वापरले आहेत आणि त्याचा मी जो रिझल्ट आहे तो तो तुम्हाला इथे शेअर करत आहे की माझे सोया माझं सोयाबीन जे पीक आहे ते तुम्ही बघू शकता किती छान असं क्वालिटी पण आहे त्याच्यामध्ये, प्लस एकदम छान असं बसलेलं पण आहे पे शेतामध्ये. आणि हेच जर आपण बाजूच्या शेतामध्ये किंवा जिथे कुठे फवारणी नाही झालेली अशा ठिकाणी जर बघितलं तर रिझल्टची कुठेतरी कमतरता भासवते. पण स्वामिनीचे जे प्र प्रोडक्ट आहेत, आता मी तुम्हाला प्रोडक्ट पण दाखवतो की मी क्युबा आणि थ्री ॲक्शन हे जे दोन प्रोडक्ट आहेत, तर क्युबा तसं बघितलं तर हे ड्रिचिंग करायला पाहिजे आणि मुळाला त्याच्या मुळामध्ये गेलं पाहिजे. पण सोयाबीन पीक जे आहे तर हे पेरणी केलेलं असल्यामुळं इथं ड्रिचिंग करता नाही आली किंवा त्या मुळामध्ये, पण मी याचा काय केलेलं आहे, स्प्रे केलेला आहे आणि स्प्रे केला तर स्प्रेमधूनसुद्धा मला रिझल्ट भेटलेला आहे. तुम्ही मग पीक बघू शकता, मी शेतामध्ये आलेलं आहे कशा पद्धतीनं एकदम छान असं बसलेलं आहे आणि त्याची कस पण कशी दिसते बघा, जसं की आज रोजी एकदम हिरवगार छान असं कोवळं आणि वाढ पण त्याची खूप बेस्ट अशी झालेली आहे. आता मी हे दोन प्रोडक्ट यासाठी अजून याच्यामध्ये मी जवळपास थ्री ॲक्शनचे तीन असे बॉटल आणि क्युबाच्या तीन असे तीन तीन आणि तीन सहा असे बॉटल याच्यामध्ये फवारणी केलेली माझ्या एक एकरामध्ये एक टाकत असतात. तर कारण मला छान असं सांगायचं वाटते की स्वामिनीचे जे प्रोडक्ट आहे शेतीविषयीचे ते खूप छान बेस्ट असे प्रोडक्ट आहेत, आपण बिलकुल वापरू शकता आपल्या शेतामध्ये आणि याचा उत्तम असा रिझल्ट पण आहे. कारण की तुम्हाला मी शे सोयाबीनचे तर सोयाबीनला एकदम ला प्रत्यक्ष तुम्हाला त्याचे हे फुलधारणा आणि फुलं बसलेल्याची सुद्धा अवस्था दाखवून देतो की याचे फुलंसुद्धा बसलेले आहेत आणि प्लस याला माल पण बघा कसा लागलेला आहे. आता हे बघा, तुम्ही बघत असाल तर एकदम छान अशा पद्धतीनं फुलं पण लागलेलं आहेत त्याला आणि सध्या फुलं पण बसलेले आहेत. तर हा पूर्ण माझा शेतामधले मी घेतलेला एक अनुभव रिझल्ट आहे. मी एवढंच सांगेल सर्वांना की सर्वांनी छान अशा प्रोडक्ट असल्यामुळं सर्वांनी आपापल्या शेतामध्ये यूज वापर करा आणि जे कोणी माझा शेतकरी बांधव आपला हा व्हिडिओ बघत असेल तर मी त्यांना एवढीच गॅरंटी विश्वास देऊ इच्छितो की आपण आत्तापर्यंत जी काही आपल्या शेतामध्ये केमिकल रासायनिकची फवारणी केलेली आहे मित्रांनो, तर त्याच्यामधून जसं उत्पन्न वाढायला पाहिजे तसं वाढलेलं नाही आहे. तर स्वामिनीचे प्रोडक्ट तुम्ही वापर यूज करा तुमच्या शेतामध्ये, तुमच्या पिकावरती. सोयाबीन पीक असेल, तूर असेल, मूंग, उडीद, त्यानंतर हे पुढचे जे पिकं घेत असाल तुम्ही तर त्यामध्ये आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ करा. उत्पन्नामध्ये वाढ पण होईल आणि चांगलं तुम्हाला भाव पण भेटेल. तर धन्यवाद मित्रांनो, हा माझा एक तुम्हाला अनुभव आणि माझं एक मनोगत राहिलं. धन्यवाद.